नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या 36 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 28वा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळध्वज म्हणजे काय आणि त्याच्याच बरोबर थोडंसं ध्वजस्तंभी म्हणजे काय, या दोन गोष्टी आपण आजच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. सर्वात आधी कुळध्वज ही संकल्पना कुळवृत्तांताच्या स्वरूपामध्ये सांगितली जाते किंवा ज्यावेळी तुम्हाला कुळवृत्तांत बनवायचा असतो तेव्हा त्याच्यामध्ये एक पर्याय असतो की तुमचा कुळध्वज कुठला आहे. आणि कधी कधी हे कुळध्वज तुमचा सांगण्यासाठी किंवा शोधून देण्यासाठी तुमच्याकडून चांगली बऱ्यापैकी रक्कम पण आकारली जाते. तरी कुळध्वज संकल्पना काय आणि कशासाठी कुळध्वज लागतो आपल्याला कुळवृत्तांत बनवताना, तर कुळवृत्तांत बनवणारे लोक कुळध्वजाबद्दल काय स्पष्टीकरण देतात ते पहिल्यांदा आपण पाहूयात. नंतर ते स्पष्टीकरण खरं का खोटं याच्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करूयात. सगळ्यात आधी असं सांगितलं जातं की मराठ्यांची जी कित्येक कुळं होती ती स्वतःमध्ये स्वतंत्र राजेच होती, त्यामुळे त्या प्रत्येक कुळाचा प्रत्येक राजाचा स्वतंत्र ध्वज होता. प्रत्येक सैन्याचा व राजाचा व स्वतःचा मुख्य ध्वज असेच, पण लढाईच्या वेळेला जे सरदार सेनापती स्वतःच्या ध्वजासह लढाईमध्ये सामील होत असत, त्यामुळे त्यांचे सैन्य वेगळे ओळखण्यास मदत होत असे. हे प्रत्येक सैन्य हे सैनिक किंवा सरदार स्वतःचा वेगळा वेगळा ध्वज घेऊन येत असत असं सांगितलं जात असे. आणि हे खरं कशावरून, तर याला पौराणिक आधार काय म्हणून महाभारताचा आधार दिला जातो की महाभारत काळामध्ये देखील प्रत्येक महारथी योद्ध्याचा स्वतःचा असा वेगळा ध्वज असे. तीच परंपरा क्षत्रिय कुळामध्ये पुढे चालत आली आणि मराठ्यांच्या कुळामध्ये पण आज ती चालू आहे, असा त्याला आधार दिला जातो. आणि मग तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्या कुळाचा कुळध्वज तुम्हाला माहीत असला पाहिजे, त्याचा रंग माहीत असला पाहिजे. माहीत नसेल तुम्हाला तर आम्ही शोधून देऊ, एवढे एवढे 2000 रुपये, 4000 रुपये, 5000 रुपये तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत. द्यायला पण काय हरकत नाही मला, एखादा माणूस काम करत असेल तर त्याला 2000 काय 2 लाख रुपये पण दिले पाहिजे, एखादी गोष्ट शोधून काढत असेल तो तर. पण विषय कसा आहे की ती गोष्ट तर्काला धरून आहे. तर्क आता काय लावू शकतो आपण इथे, सत्य काय आहे की याच्यामध्ये आपण पौराणिक गोष्टी आणि वास्तविकता याच्यामध्ये काय फरक आहे. तर पुराणामध्ये वेगवेगळ्या योद्ध्यांचे वेगवेगळे ध्वज होते का? होते. ऋग्वेद काळापासून आपल्याला जे वेगवेगळ्या योद्ध्यांचं वर्णन आढळतं, तर प्रत्येक योद्ध्याचं स्वतःचं शस्त्र, स्वतःचे कपडे, स्वतःचे रथ, स्वतःचे अश्व, त्याचे स्वतःचे ध्वज याचं वर्णन आढळतं. महाभारताला तर आपण टोळी युद्ध म्हणतो, मी नाही म्हणत, मोठमोठे विचारवंत टोळी युद्ध म्हणतात महाभारताला, जे अभ्यासक आहेत ते.
तर हे प्रत्येक टोळीच्या प्रमुखाचा स्वतःचा ध्वज होता, तसा प्रत्येक राजाचा, रथी महारथीचा पण स्वतःचा ध्वज होता. त्याचं महाभारतामध्ये मोठं वर्णन झालेलं आहे की अमुक एक राजा, म्हणजे ज्या वेळेला संजय धृतराष्ट्राला सांगतो, धृतराष्ट्र संजयला विचारतो की कोण कोण राजे कुठं कुठं उभे राहिलेले आहेत आणि कोणी कोणी रणांगणामध्ये आलेला आहे ते मला तू त्याचा वृत्तांत सांग. त्यावेळेस संजय जो आहे तो संजय धृतराष्ट्राला जो वृत्तांत सांगतो की कुठला राजा रणांगणामध्ये कधी आणि कुठे आलेला आणि कुठे उभा राहिलेला आहे, त्याच्यामध्ये त्या राजाचे ध्वज, त्या राजाच्या रथ, त्या राजाचे अश्व, या सगळ्या बऱ्याच गोष्टी संजय सांगत असतो. त्या तो प्रत्येकाचा वेगळा वेगळा ध्वज पण सांगतो. त्यामुळे प्रत्येक रथी महारथीचा एक वेगळा ध्वज होता. जरी ते कौरवांच्या बाजूने लढत होते तरी प्रत्येकाचा स्वतंत्र ध्वज होता, पांडवांच्या बाजूने लढत होते तरी त्यांचा स्वतंत्र ध्वज होता. ते नेतृत्वात पांडवांच्या लढत होते पांडवांसाठी, पण ध्वज त्यांचा स्वतःचा घेऊन लढत होते. ही गोष्ट काय सत्य आहे, पुराणामध्ये याला आधार आहे. आता आपण वास्तवात येऊया. 400 वर्षापूर्वी ज्या वेळेला आपण बघतो की एखाद्या व्यक्तीला ध्वज बाळगायचा अधिकार होता का, तर ध्वजाची सुरुवात कशी झाली आपण बघितलं पाहिजे. मुळामध्ये ध्वजपूजेची सुरुवात जी आपल्या भारतीय समाजामध्ये झाली, तिचे जे मागचे पौराणिक उल्लेख सापडतात ध्वजपूजेचे, ते पार्वती पूजेपासून सापडतात. त्याच्याबद्दल आपण गुढीपाडवाची जी एक मालिका बनवलेली, ती गुढीपाडवाबद्दल आपण जे समज गैरसमज दूर करणारी मालिका बनवलेली, त्याच्यामध्ये ध्वजपूजा कशी सुरू झाली, पताका पूजा, काठी पूजा कशी सुरू झाली त्याबद्दल बोललेलं आहे. तर ती मालिका तुम्ही त्यात समजून घेऊ शकता की भारतामध्ये ध्वजपूजेचं महत्त्व काय. तर ध्वज हे पूर्वीपासून होते, ध्वजांचं पूजन पण केलं जात होतं. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा कुळं निर्माण झाली, वंश निर्माण झाले, गोत्र निर्माण झाले, तेव्हा गोत्र आणि वंश निर्माण झाले तेव्हा एवढा काही विषय नव्हता, कारण तो बराचसा आपण ऋग्वेदकालीन 5000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ती आपण सिद्ध नाही करू शकत. परंतु अर्वाचीन काळामध्ये जेव्हा कुळं निर्माण झाली, ती कुळं निर्माण झाल्यानंतर प्रत्येक कुळाची एक Kuldevata आली. ज्यांना Kuldevata नव्हती ते ग्रामदेवतेला पूजत होते. म्हणजे ज्या वेळेला ती संकल्पना पोचली नव्हती कुळदेवतेची तळागाळामध्ये, तेव्हा पण माणूस कोणाला नाही कोणाला तरी पूजतच होता. आर्य होते ते कुळदेवतेला पूजत होते, अनार्य होते ते ग्रामदेवतेला पूजत होते. तर ध्वज जे निर्माण झाले पहिल्या याच्यामध्ये आपण म्हणतो की आपल्या समाजामध्ये, ते ध्वज त्या समाजाचे ध्वज नव्हते, ते त्या देवतेचे ध्वज होते. म्हणजे ज्या तुम्ही गावामध्ये कुठेही गेला तर तुम्हाला दगडगोट्याचा देव दिसेल, शेंदूर टाकून ठेवलेला कुठेतरी आडगळीच्या ठिकाणी आहे, निर्जन ठिकाणी आहे, आग्या वेताळ आहे, मुंजा आहे किंवा एखादी Gramdevata आहे आणि जंगलामध्ये कुठेतरी आहे. तर जसं तिचं पूजन केलेलं असतं, तिथं हळदी कुंकू शेंदूर लावलेला असतो, फुलं पडलेले असतात, खणनारायण ओटी भरले असते ते पडलेले असतात, तसं ध्वज पण लावलेले असतात. आता हे ध्वज काय असतात, हे त्या देवतेचे ध्वज असतात. भटक्या विमुक्त जमाती जरी झाल्या तरी भटक्या विमुक्त जमाती ज्या ठिकाणी त्यांचं पाल टाकतात, जिथे राहतात त्या ठिकाणी पण लगेच 2-4 देव ठेवतात दगडाच्या आणून, तिथे परत ध्वज लावलेले असतात 2-4, त्यांनी फडके गुंडाळून 2-4 फडके फडकडत असतात. ती फडकी कशाचे असतात, ती त्यांच्या कुलदेवतेची फडके असतात, संरक्षक देवतेची फडके असतात, ग्रामदेवतेची फडके असतात. तर हे जे ध्वज पहिल्यांदा निर्माण झाले गावोगावी, ते व्यक्तीचे निर्माण नाही झाले, ते देवतांचे निर्माण झाले.
तेच देवतांचे ध्वज नंतर ज्यावेळेला कुळं निर्माण झाली तेव्हा कुळांनी स्वतःचे ध्वज म्हणून स्वीकारले आणि तेच ध्वज नंतर जागोजागी आपण म्हणतो की ज्या वेळेला एखादी विधी होत असत, गावामध्ये यात्रा जात्रा भरत असेल किंवा घरोघरी मोठे काही लग्नकार्य होत असत, विधी होत असत, त्यावेळी ते ध्वज वापरले जात असत. म्हणजे वास्तवामध्ये आपण म्हणू शकतो की जमिनीच्या पातळीवर ध्वज अस्तित्वामध्ये होते आणि ते वापरले पण जात होते आत्ताच्या अर्वाचीन काळामध्ये आणि आधुनिक काळामध्ये पण आत्तापर्यंत. पण हे ध्वज राजघराण्याचे ध्वज होते का हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी माझ्या घरामध्ये एखाद्या देवतेचा ध्वज, माझ्या कुळदेवतेचा ध्वज माझ्या घरामध्ये लावतो मी आणि त्याची पूजा करतो, तर तो माझ्या घराण्याचा ध्वज होतो का? त्यातील राजघराण्याचा ध्वज होतो का? तर राजघराण्याचा ध्वज होतो का याचा आपण जेव्हा चर्चा करू तेव्हा आपल्याला काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की पूर्वीच्या काळी राजदरबाराचे काही नियम असायचे, म्हणजे कोणाला कुठल्या गोष्टीचा मान आहे ठरलेला असायचा. उदाहरणार्थ डोक्यावर छत्री धरण्याचा मान हा पूर्वीच्या काळी फक्त राजालाच असायचा, दुसऱ्या कोणालाही असायचा नाही. त्याच्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत, पण विषय निघाला म्हणून. राजाशिवाय दुसरा कोणी छत्री धरू शकायचा नाही. त्यामुळे तुम्ही किती पण श्रीमंत झाला, तुम्ही किती पण पराक्रमी झाला, तुम्ही किती पण महान झाला तरी छत्री नाही धरू शकत तुम्ही डोक्यावर. छत्री फक्त राजाच धरू शकतो. तसंच शिवाजी महाराजांनी पण ज्या वेळेला मंत्रिमंडळाची नेमणूक केली तेव्हा त्यांनी मंत्र्यांना त्यांच्या काही मान दिले. मान दिले म्हणजे कसं, शिक्के कटारीचा मान दिला, कोणाला शिरपेचाचा मान दिला, कोणाला पगडीला तुरा लावायचा मान दिला, कोणाला नगाऱ्याचा मान दिला, कोणाला पालखीचा मान दिला, कोणाला कारभारी ठेवले, कोणाला वस्त्र दिली मानाची, कोणाला पगार वाढवून दिला, कोणाला मोत्याच्या कंठा घालायचा मान दिला. म्हणजे हे मानपान काय असतं ते राजा ठरवत असत. मुसलमानी रियासती पण ज्या होत्या त्या मुसलमानी रियासतीमध्ये पण राजदरबाराचे कडक नियम असत, शिष्टाचाराचे. कोणी कुठे उभं राहायचं, कोणी कसं उभं राहायचं, कोणी कुठले कपडे घालायचे, कोणाचा दर्जा काय आहे. राजाशी बोलताना पण तुम्ही मान वर केल्याशिवाय बोलू नये, डोळे वर करून बोलू शकत नसायचं. राजाशी बोलताना पण मान खाली घालून बोलायचं. राजाच्या नजरेला नजर भिडवून तोपर्यंत बोलायचं नाही जोपर्यंत राजा तुम्हाला अनुमती देत नाही. एवढे शिष्टाचार कडक असत. तर या सगळ्या राजशिष्टाचारामध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी पण जे मान त्यांच्या सैनिकांना, सेवकांना दिले, त्याच्यामध्ये पण छत्रपतींनी कधी कुणाला कुठला ध्वज लावायचा मान दिला असं कधी दिसत नाही. तर तुमचा हा स्वतंत्र ध्वज आहे, तो ध्वज तुम्ही फडकवा म्हणून कधी कुठे तुम्हाला दिसणार नाही. त्याचं कारण काय, एखाद्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही ध्वज, त्याचा स्वतंत्र ध्वज लावायचा मान देता तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्याची स्वायत्तता मान्य करता. ध्वज आहे हा स्वायत्ततेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा राज्य चालू केलं, स्वतःचं स्वराज्य चालू केलं, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, भगवा ध्वज स्वतःच्या स्वायत्ततेचं प्रतीक म्हणून स्वीकारलं. हा माझा भगवा ध्वज, कारण मला राजा व्हायचं. पण छत्रपतींचा हा ध्वज ते ज्या आदिलशाही मुलकामध्ये राहत होते त्यांनी स्वीकारला का? नाही स्वीकारला. जर आदिलशाहीने, निजामशाहीने, कुतुबशाहीने, मुघलांनी, पोर्तुगीजांनी शिवाजी महाराजांना मान द्यायचा आहे तर त्यांनी त्यांच्या ध्वजाचा पण मान राखला पाहिजे. पण ते त्यांना राजा मानायलाच तयार नव्हते. जोपर्यंत राज्याभिषेक झाला नव्हता तोपर्यंत पण कोणी शिवछत्रपतींच्या ध्वजाला राजध्वज म्हणत नव्हतं. पण ज्यावेळेला विधी निशी हे झाला, राज्याभिषेक झाला, आता शिवछत्रपती विधीने छत्रपती झाले, राजा झाले, त्यावेळेला त्यांचा ध्वज राजध्वज मानला जाऊ लागला. असे जर सगळेजण जर स्वतःचा ध्वज फडकवायला लागले आणि राजे व्हायला स्वतःला हे करायला लागले तर मग ते प्रत्येकजण राजा झाला ना स्वतःमध्ये. छत्रपतींना कोण मानणार किंवा जो बादशाह बसला त्याला कोण मानणार? तर प्रत्येकजण स्वतःचा ध्वज घेऊन फिरायला लागला. त्याच्यामुळं प्रत्येक कुळही स्वतःमध्ये स्वतंत्र राजे जरी असली तरी त्यांचा कोणाचा स्वतंत्र ध्वज त्या काळामध्ये नव्हता, राजघराण्याचा ध्वज नव्हता. कारण राजघराण्याचा ध्वज लावणं, राजकीय ध्वज लावणं हे म्हणजे स्वतःला त्या राजापासून स्वतंत्र करून घेणं आणि स्वतःला वेगळा राजा बनवणं असं आहे. ती गोष्ट जर तुम्ही झेंडा स्वतःचा किल्ल्यावर नाही तर घरावर नाही तर गडीवर फडकवला तुम्ही की तुमच्यावर राजा चालून आलाच म्हणून समजायचं, का तर तो स्वतंत्र समजायला लागला माझ्यापासून स्वतःला. म्हणून कुठलंही राजघराणं त्या काळामध्ये ध्वज लावत नसेल स्वतःचं वेगळं. भारतात नाही, मराठ्यांमध्ये नाही, जगात पण कुठे नाही. कारण जगात प्रत्येक ठिकाणी ध्वज हा स्वतंत्रतेशी, स्वायत्ततेशी जोडलेला प्रतीक आहे. जगामध्ये कुठल्याही राजाच्या कुठल्या आपण म्हणतो सरंजामदाराने, त्यानंतर त्याच्या हाताखालच्या अंमलदाराने कधी स्वतःचा वेगळा ध्वज लावल्याचं उदाहरण नाही. सगळीकडे स्वराज्यामध्ये, मराठ्यांच्या राज्यामध्ये जिकडे तिकडे फडकत होता तो भगवा ध्वजच फडकत होता. किल्ल्यावर फडकत होता, घरांवर फडकत होता, गुढीपाडव्याला फडकत होता, दारोदार फडकत होता, भगवा ध्वजच होता. कारण तो मराठी राज्याच्या स्वायत्ततेचा ध्वज आहे. एक ध्वज एक राज्य, एका राज्यामध्ये 10 ध्वज नाही होऊ शकत. त्यामुळं कोणी जर असं म्हणत असेल की तुमच्या घराण्याचा पारंपरिक हा ध्वज आहे देवतेचा, तुम्ही पारंपरिक प्रसंगी वापरा, तुम्ही ते छोटं मोठं निशाण तुम्ही लावू शकता, पण कायमस्वरूपी तुम्ही झेंडा फडकवत नाही ठेवू शकत. किंवा तुमचं लग्न चाललंय, कार्य चाललंय, त्या ठिकाणी तुम्ही मोठा ध्वज फडकवताय की आमचं मोठं घराणं आहे म्हणून, ते त्या काळामध्ये ते नाही चालायचं. आता चालून जाईल. आता कोण विचारतो तेव्हा? आता आपण लोकशाहीमध्ये राहतो. आता ज्याला जो वाटेल तो ध्वज स्वतःचा घेऊ शकतो आणि तो घेऊन फिरू शकतो, कोण विचारणार आहे त्याला? कारण आपल्या भारत देशाचा ध्वज वेगळा आहे, त्याचा मान ठेवला तर बाकी कोणी म्हणलं की हा माझा ध्वज आहे, त्याला मानतो कोण तेव्हा? तू तुझा ध्वज तुझ्या घरी, तू काय राजा थोडीच लावून गेलास तेव्हा. त्यामुळे त्या कारणाने आपण ध्वज फडकवू शकतो. पण कोणी असं म्हणायला लागलं की भारत देशाचा ध्वज मानणार नाही मी, हा माझा ध्वज झाला, मी राजा झालो, मग नाही चालणार. पण पूर्वीच्या काळी ती गोष्ट नव्हती. त्याच्यामुळं आपण या गैरसमजामधून दूर आलं, बाहेर आलं पाहिजे, जे आपल्या डोक्यामध्ये भरले जातात की प्रत्येक राजा स्वतंत्र होता, प्रत्येकाचा स्वतःचा ध्वज होता, तो घेऊन तो लढत होता, नव्हता. आता कोणी म्हणेल की शिवाजी महाराजांचा फार धाक होता, त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तेवढं कोणी धाडस केलं नसेल. पण नंतरच्या काळामध्ये जे पेशवाई आली तेव्हा सर्व सरदार स्वतंत्र झाले, तेव्हा ते त्यांचे त्यांचे ध्वज घेऊन लढायला लागले. पानिपतच्या अख्ख्या लढाईमध्ये तरी कुठं उदाहरण आहे की प्रत्येक माणूस स्वतःचा ध्वज घेऊन लढत होता म्हणून? होळकर स्वतःचा ध्वज घेऊन आले, शिंदे स्वतःचा ध्वज घेऊन आले, इब्राहिम खान गार्दीने स्वतःचा ध्वज लावला होता. परशुराम भाऊ जी हुजूर त्याची पथकं होती त्यांचा स्वतःचा वेगळा ध्वज होता. असं कुठं वर्णन आहे पानिपतच्या लढाईमध्ये? एवढी मोठी लढाई झाली नाही आहे. त्याचं कारण पण हेच आहे, मी तुम्हाला सांगतो. ध्वज लावणे स्वायत्ततेचं निशाण आहे, ते राजकीय कारणाचं निशाण आहे, ते लावलं न जाऊ शकत नव्हतं. अगदी पेशवाई बुडली तरी पण तीच गोष्ट होती, 1857चा बंड आला तरी पण तीच गोष्ट होती. जर तुम्हाला लढायचं आहे तर तुम्ही एकाच ध्वजाखाली लढू शकता. जर राजा, आपण असं म्हणतो की एका म्यानामध्ये दोन तलवारी राहू शकत नाहीत, एका जंगलामध्ये दोन सिंह राहू शकत नाहीत, तसंच एका भूभागावर दोन राजे राहू शकत नाहीत आणि एका भूभागावर दोन झेंडे फडकू शकत नाहीत. जावलीच्या मोऱ्यांचा झेंडा आणि शिवाजी महाराजांचा झेंडा एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये फडकू शकत नाही. त्याचं कारण ते आहे की स्वायत्तता आहे. मग कोण राजा आहे खरा, हा विषय. तर ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे कोणी जर तुम्हाला कुळवृत्तांतामध्ये असं सांगत असेल की तुमच्या राजघराण्याचा ध्वज कुठला असं तुम्हाला सांगतो, फसवणूक करतो. राजघराण्याचा कुठलाही ध्वज नव्हता. तो जर असा म्हटला की तुमच्या कुळदेवतेचा ध्वज कुठलाही तुम्हाला सांगतो, तर हां मग ठीक आहे, काय हरकत नाही. कुळदेवतेचा तुमचा स्वतःचा ध्वज असू शकतो, तुमच्या ग्रामदेवतेचा स्वतःचा ध्वज असू शकतो. अगदी तुम्ही भटके विमुक्त जातीमध्ये राहत असाल आणि ज्या देवतांना आपण पितृदेवता मानतो किंवा पितर देवता मानतो, त्या क्षुद्र देवतांचा पण स्वतःचा ध्वज असू शकतो आणि तो ध्वज तुम्ही तुमच्या धार्मिक कार्यासाठी, रीतिरिवाजासाठी वापरू शकता. राजकीय कारणाने राजघराणा म्हणून वापरू शकत नाही, मागही नाही आणि आजही नाही. त्यामुळे कुळवृत्तांतामध्ये कोणी तुम्हाला राजघराण्याचा तुमचा ध्वज कुठला होता सांगतो म्हणत असेल तर तो खोटं बोलतो. आता ते ऐकायचं नाही ऐकायचं तुमच्यावर आहे, सांगणं माझं काम आहे. माझ्यासारखे बरेच लोक सांगतच असतात, पण ऐकतो कोण हा विषय आहे, आपापला विषय. तर समजावून सांगण्याचं काम आहे ते केलेलं आहे. अजून एक विषय आहे की कुळवृत्तांतामध्ये येतो नवीन असतो म्हणजे ध्वजस्तंभी. आता परत एकदा मी तुम्हाला सांगतो की 200 वर्षापूर्वीचे कुळवृत्तांत शोधून काढा तुम्ही, अगदी 1950 पर्यंतचे पण कुळवृत्तांत शोधून काढा, तर तुम्हाला ध्वजस्तंभी कुठंच आढळणार नाही. तुमच्या कुळाचा ध्वजस्तंभी कोण आहे ते मी तुम्हाला सांगतो, द्या मला 2000 रुपये, असा काही लोकांनी आज व्यवसाय मांडलेला. अरे ध्वजस्तंभी काय आहे? ध्वजस्तंभी म्हणजे प्रत्येक कुळाच्या ध्वजावर ज्या देवतेची अथवा देवताच्या प्रतिकात्मक चिन्हाची सालंकृत रक्षणाप्रित्यर्थ, विजयाप्रित्यर्थ प्राणप्रतिष्ठा केलेली असते ती चिन्ह किंवा देवता. आता इथे बरोबर म्हणलंय बघा, इथे राजघराण्याचा ध्वज नाही म्हणलेलं, कुळाचा ध्वज म्हणलेला. कुळाच्या ध्वजावर तुम्ही कशाची स्थापना करू शकता, पण या कुळाच्या ध्वजावर जी स्थापना केली जाते प्रतिकात्मक चिन्हाची, ती बहुतांश वेळेला 99% वेळा त्या कुळाचं देवक असतं. म्हणजे एखाद्या कुळाचा देवक समजा व्याघ्र आहे, तर तो त्याच्यावर कशाला मकराची स्थापना करेल त्याच्या ध्वजावर? नाही करणार, तो व्याघ्राची स्थापना करणार. एखाद्या कुळाचा ध्वज एखादं शस्त्र आहे, कट्यार आहे, तलवार आहे, दांडपट्टा आहे, तो त्याच्या ध्वजावर तेच दिसणार आपल्याला. त्याचं जर देवक ते आहे तर. एखाद्या कुळाचं ध्वजावर वटस्तंभ आहे, त्याचं आपण म्हणतो की वडाचं झाड त्याचं हे आहे, देवक आहे, तर त्याच्या ध्वजावर वडाचं झाडच दिसणार आपल्याला. अगदी मागे जरी तुम्ही आदिवासी समाजामध्ये कुठे इकडे तिकडे गेलात भटक्या विमुक्त समाजामध्ये गेला तरी ते लोक काय करायचे की देवक म्हणून ते ज्या निसर्गातल्या गोष्टींची पूजा करायचे तीच गोष्ट अंगावर गोंधून घ्यायचे, तीच गोष्ट कपड्यावर गोंधून घ्यायचे, तेच त्यांच्या भिंतीवर दिसायचं चिन्ह आपल्याला, तेच त्यांच्या ध्वजावर दिसणार आहे. अजून वेगळं काय? त्यामुळे तुमचं जर एखाद्या ध्वजावर चिन्ह दिसत असेल तर ते वेगळं काहीतरी त्याला ध्वजस्तंभी म्हणून त्याच्यासाठी कोणाला पैसे द्यायची काही गरज नाही. महाभारत का ही संकल्पना उचलली गेली आहे परत महाभारत काळावरून. जसं महाभारत काळामध्ये आपण बघतो की प्रत्येकाच्या ध्वजावर कोण नाही कोणतरी आरूढ झालं होतं. जसं अर्जुनाच्या ध्वजावर हनुमान जे आरूढ झाले होते, तर हनुमान आरूढ झालेले आहेत, जसं अर्जुनाच्या ध्वजावर प्रत्येकाच्या ध्वजावर कोण नाही कोणतरी दुसरा आरूढ झालेला आहे. तर ते सगळं सांगत बसलं तर वेगळा विषय होईल. पण ती संकल्पना तिथून आलेली आहे. पण याचा अर्थ असा होता का की हे असं आरूढ झालेला ध्वज घेऊन कोणी फिरत होतं सगळीकडे? नव्हतं फिरत. धार्मिक कार्यासाठी तुम्ही कधी ते ध्वज लावले तर धार्मिक कार्यासाठी ध्वज कमीच लावले जायचे. आणि जे धर्माचे धार्मिक कार्याचे जे ध्वज असायचे, कुळाचे जे ध्वज असायचे, ते आपण बघतो की पिवळ्या रंगाचा ध्वज आहे, कोणाचा केशरी रंगाचा ध्वज आहे, कोणाचा लाल रंगाचा ध्वज आहे. महाराष्ट्रामध्ये फार कमी तुम्हाला ध्वजावर कुठले चिन्ह कोरलेलं आढळून येईल. तसं जर कोरायची प्रथा असते तर सगळ्यात आधी शिवछत्रपतींनीच भगव्या ध्वजावर कोणाला तरी कोरलं नसतं का? नाही कोरलं त्यांनी. का नाही कोरलं? ती प्रथा महाराष्ट्रामध्ये नव्हती, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ध्वजस्तंभीची प्रथा महाराष्ट्रामध्ये नव्हती. त्याचा अर्थ जगात नव्हते असं नाही. जर तुम्ही बघितलं तर मोगलांचा ध्वज असेल तर मोगलांच्या ध्वजावर पण एक सोनेरी सिंह कोरलेला असायचा. मग आता तो काय झाला? तो ध्वजस्तंभी झाला मोगलांचा. जगामध्ये ध्वजावर प्राणी पक्षी कोरण्याची प्रथा आहे, नाही असं नाही, पण महाराष्ट्रामध्ये ती तितकीशी नव्हती. ती कुळाच्या ध्वजावर पण नव्हती. तुमचा कुळाचा ध्वज तुम्ही बघितला तर तो रंगाचा असतो एखाद्या. आज आपण बघतो की ओबीसी समाजाचा ध्वज आहे, पिवळ्या रंगाचा ध्वज आहे. मराठे आहेत, भगव्या रंगाचा ध्वज घेऊन फिरतात. अजून कुठले आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आपले मित्र आहेत, निळ्या रंगाचा ध्वज आहे. त्याच्यावर आता कोणी म्हणेल की त्याच्यावर अशोक चक्राचं चिन्ह टाकले, ते आत्ता टाकले, आधी कुठे होतं तेव्हा? विषय हा आहे की जी काही गोष्ट आपण म्हणतो की समाजाचे कुळाचे, सांगायचा उद्देश आहे, समाजाचे कुळाचे पण देवतांचे पण जे ध्वज होते त्याच्यावर काही चिन्ह महाराष्ट्रामध्ये आढळत नाही. अभ्यासकांना, अभ्यास करणाऱ्या कोणाला आढळलं तर तुम्ही सांगू शकता की बाबा मला एखाद्या पुस्तकामध्ये की सगळे ध्वज लिहून ठेवलेले आहेत की बाबा एक पुस्तक मला मिळालं 18व्या शतकातलं किंवा 16व्या शतकातलं पुस्तक मला मिळालं, त्याच्यामध्ये सगळ्या ध्वजांची चिन्ह काढून ठेवलेत आणि या या ध्वजावर हे चिन्ह सापडले, वेगळी गोष्ट. पण तसं ते होत नाही. बऱ्याचदा आपल्याकडे जे शब्द वापरले जातात ते पण फसवे असतात, आपल्या लक्षात येत नाही. उदाहरणार्थ कोणी म्हणलं मकरध्वज, कोणी म्हणलं वानरध्वज. तर मकरध्वज या शब्दाचा अर्थ मकर ज्या ध्वजावर कोरलेला असा ध्वज होत नाही. मकरध्वज या शब्दाचा अर्थ मकर जमातीचा किंवा मकर जातीचा ध्वज असा होऊ शकतो. वानर ध्वजाचा अर्थ वानर प्रजातीचा ध्वज असा होतो, त्याच्यावर वानर कोरलेला असं नाही. तर या गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, सूक्ष्मात जाऊन थोड्याशा समजून घेतल्या पाहिजेत. तर ध्वजस्तंभी जो आहे तो ध्वजस्तंभी असा काही विषय नाही की आता हे सगळं तर्काच्या गोष्टी झाल्या, पुराव्याच्या गोष्टी झाल्या. पुरावे सापडत नाहीत, तर्काला गोष्टी पटत नाहीत. पण कोणाला वाटत असेल की मला माझ्या ध्वजावर कोणाला तरी ठेवायचं आणि करायचं तर का करू नये?
उद्या मला वाटलं की मी एक चांगली ब्लॅक कलरची माफिया स्कॉर्पिओ कार घेतो, नाहीतर अजून थोडे मला माझी खूपच ऐपत वाढलेली आहे, तर ब्लॅक कलरची माफिया 1 कोटीची डिफेंडर घेतो मी, याची आहे ती रेंज रोवरची, आणि त्याच्यावर मी एक ध्वज लावतो पुढे, जो अर्जुनाचा ध्वज होता भगवा ध्वज, त्याच्यावर हनुमान जे आहेत पर्वत घेऊन चाललेले आहेत उचलून, तो ध्वज लावतो मी. आणि मी म्हणलं की हा माझा कपी ध्वज आहे, इथून पुढे माझ्या घराण्याचा ध्वजस्तंभी झाला आणि हा माझा ध्वज झाला, कोण मला अडवणार आहे? करूच शकतो की आपण, ते करायला कोण अडवणार आहे? धर्माने थोडी बंदी आणली की तुम्ही तुमचा स्वतःचा ध्वज निर्माण करू नका म्हणून. विषय हा आहे की त्याच्यासाठी मग आपण मूर्ख बनायची काय गरज आहे की कोणाला तरी मूर्ख बनून पैसे द्यायचे, तू मला माझा ध्वजस्तंभी सांग, मग मी तो करतो. विषय तो आहे. विषय स्वतःच स्वतःला फसवण्याचा आहे. तुम्हाला ध्वज लावायचा आहे तुम्ही लावा, पण समजून घ्या की जुन्या काळामध्ये नव्हते ते, आत्ताच्या काळापासून तुम्हाला प्रथा चालू करायची करा, कोणी अडवले तेव्हा, पण समजून घ्या ना काय होतं काय नव्हतं ते. न समजून घेता आपण वेड्यासारखं करणार असू तर मग त्या गोष्टी समाजामध्ये विघ्न निर्माण करतात, म्हणून समजून घेणं गरजेचं आहे. तर कुळध्वज आणि ध्वजस्तंभी या ज्या गोष्टी आहेत या मला वाटतं कुळवृत्तांतामध्ये तरी आत्ताच्या काळामध्ये आलेले व्यवसायासाठी निगडीत लोकांनी त्या त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. जुन्या काळामध्ये त्या नव्हत्या, जुन्या काळामध्ये त्यांचे अर्थ वेगळे होते. तुम्हाला आत्ताच लावायचं असेल तुम्ही ध्वज लावा, त्याच्यावर कोणी प्राणी पक्षी ठेवा, काही त्याचा संबंध येत नाही. पण पैसे देऊन ध्वज विकत का घेतात हा विषय आहे, बस एवढाच आहे. तर आता आपण थांबूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हे विवेचन कसं वाटलं ते आवर्जून कळवा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की किमंतु लाईव्ह चॅनलला आपण सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे आपल्याला सूक्ष्ममध्ये थोडासा विचार करणारे व्हिडिओ पाहता येतील. प्रत्येक चॅनलला प्रायोजक नेहमीच चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रायोजकत्वाची गरज भासत असते. जर आपल्याला कोणत्याही माध्यमातून, गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून मेंबरशिप घेऊन जर चॅनलला मदत करता येत असेल तर अवश्य करा. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.